नगरच्या शहर शाखेच्या वतीने आपण पाहता की आमच्या कामगार मोर्चाचे अध्यक्ष हफीजभाई, शेख हफीजभाई यांच्या नेतृत्वामध्ये आज शेकडो कामगारांचा प्रवेश सोहळा पार पडलेला आहे. यामध्ये कामगार क्षेत्रातली सगळे मंडळी, शेळकेजी आहेत, जाधव साहेब आहेत, पिसे साहेब आहेत, देशमुखजी आहेत, अशा ह्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंचं कार्य पाहून, पक्षाचा संस्कार आणि पक्षाची कार्यपद्धती पाहून या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ घेऊन ज्या जनसामान्यांची सेवा करण्याचं जे व्रत भारतीय जनता पार्टीचं आहे ते पुढे चालवण्याचा, तो वारसा पुढे घेऊन जाण्याचं या सगळ्या माझ्या बांधवांनी ठरवलेलं आहे. त्या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टी हा जनतेची सेवा करणारा, जनसामान्यांशी नाळ जोडलेला पक्ष मोठा करण्यासाठी दररोज अशी भारतीय जनता पार्टीमध्ये कोणतीही अपेक्षा न ठेवता येणारी ही सगळी कामगार मंडळ, सगळी मंडळी, या सगळ्यांना भारतीय जनता पक्ष हा सामावून घेणारा पक्ष आहे. पुन्हा एकदा मी हफीजभाई, मोर्चाचे पदाधिकारी, त्यांचे सहकारी निकम साहेब, उज्ज्वलाताई, मुकुंद दाडकेकर, नंदूभाऊ, सुमनताई तळेगावकर या सगळ्या ताराचंद गायकवाड, सरचिटणीस छायाताई खाजेकर या सर्वांच्या सहकार्याने आजचा हा सोहळा पार पडलेला आहे. त्या सगळ्यांचे मी स्वागत करतो आणि कौतुक करतो. धन्यवाद.
आमचे जिल्हा अध्यक्ष कामगार संघटनेचे हफीजभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. माझे सहकारी वगैरे सर्वांनी पक्षाच्या आदेशानुसार हफीजभाई शेख, किशोरदादा शितोळे यांच्या आदेशानंतर जे काय आदेशाच्या आधिपत्याखाली आम्ही सर्वजण कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. वंदे मातरम.
किती कार्यकर्त्यासह प्रवेश केला सर आज?
100 कार्यकर्त्यांसोबत आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
यानंतर वाढवण्याची वगैरे असं काम करणार?
बिलकुल वाढवणार. चला, धन्यवाद.
नमस्कार, आपण बघत आहात V news 24. Bharatiya Janata party कामगार मोर्चामध्ये राम शहाणे यांचा पक्षप्रवेश, शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत सामील. जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांच्या हातून पक्षप्रवेश. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. छत्रपती संभाजीनगर येथे भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चामध्ये राम शहाणे यांचा पक्षप्रवेश. ते अगोदर स्वराज्य क्रांती सेना, करुणा मुंडे यांच्या पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष पदावर होते. 100 कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये सामील. शुक्रवार दिनांक 21 रोजी राम शहाणे यांचा 100 कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीच्या कामगार मोर्चामध्ये जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे आणि कामगार मोर्चाचे अध्यक्ष हाफिज शेख यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश पार पडला. कामगारांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे, असे जिल्हाध्यक्ष शितोळे साहेब म्हणाले. त्याचबरोबर राम शहाणे साहेब हे कामगार मोर्चाच्या माध्यमातून सर्व कामगारांना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी तत्पर राहतील. V news 24, Chhatrapati Sambhajinagar.